Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यात जगताप कुटुंबाकडून शेख कुटुंबाला घरात घुसून मारहाण, रिपब्लिकन पार्टीकडून पोलीस अधीक्षकांना निवेदन. नगर तालुक्यातील साकत शिवारातील बोचरे वस्ती या ठिकाणी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या घटनेमुळे तणाव निर्माण झाला आहे. शेतजमिनीच्या वादातून जगताप कुटुंब आणि त्यांच्या साथीदारांनी शेख कुटुंबावर गंभीर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय. शेख कुटुंबियांचा बांध कोरत असताना व झाडे तोडत असताना त्यांनी विरोध केला असता जगताप कुटुंबाने शिवीगाळ करत दगडाने हल्ला केला. यानंतर फोनद्वारे आणखी बावीस ते पंचवीस युवकांना बोलावून लोखंडी रॉड, कुऱ्हाड, चाकू आणि लाकडी दांडक्यांसह शेख कुटुंबावर जीवघेणा हल्ला केला. शेख कुटुंब घरात लपल्यानंतर आरोपींनी घराचा दरवाजा तोडून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्नही केला, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात वाढीव कलम एकशे नऊ आणि अन्य कलमे लागू करावे अशी मागणी Republican Party of India Gavai गट यांनी तेवीस जानेवारी रोजी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
साकत या गावामध्ये तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शेख कुटुंबियावर शेतामध्ये काम करत असताना काही गाव गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली. त्याच्यामध्ये आमच्या एक ताई होत्या, त्या ताईंना इतकं मारहाण केली का अक्षरशः त्यांचा त्या ठिकाणी गर्भपात झाला. त्याच्यामध्ये काहींचे हातपाय तुटले, तरी देखील पोलीस प्रशासनाने त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यासाठीच आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक खैरेसाहेब यांना निवेदन दिले. ज्या ज्या घटनेमध्ये ग्रेव्हियस सर्टिफिकेट आहे, ज्या घटनेमध्ये गर्भपात झालेला आहे त्याच्यामध्ये वाढीव कलम हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे ज्या शेख कुटुंबियांनी समोरील व्यक्तीला काहीच केलं नाही त्यांच्यावर देखील खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना त्या त्याचा मानसिक त्रास होत आहे. जर वाढीव कलम लावले गेले नाही आणि जो खोटा गुन्हा दाखल केला त्या तपास केला गेला नाही तर पुढील काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.